कोणी कोणी केलाय किल्ला?
आम्ही सगळ्यांनी.
काय काय वापरलंय किल्ल्यामध्ये?
भुसाची पोती, माती, दगड वापरले आहेत.
कोणता किल्ला गेला?
पन्हाळा, पावनखिंड आणि विशाळगड. समुद्र अंदाजे 4040 फूट उंच आहे. हा किल्ल्यावर तीन दरवाजा, खोकड तलाव, पुसाटी बुरुज, दौलत बुरुज, दुतोंडी बुरुज, राजवाडा, सज्जा कोठी, वाघ दरवाजा, काली बुरुज, महालक्ष्मी मंदिर, अंबरखाना व तबक उद्यान आहे. या किल्ल्यावर शिवाजी महाराज होते तेव्हा या किल्ल्याला सिद्धी जोहरने वेढा घातलेला होता. तो वेढातून तब्बल 4 महिन्यातून शिवाजी महाराजांची सुखरूप सुटका झाली. तेव्हा सिद्धी जोहरने शिवाजी महाराजांना त्यांच्या भेटीस बोलवले होते. तेव्हा त्यांच्या भेटीस शिवा काशीद गेले होते व सिद्धी जोहरने लगेच ओळखले की हे शिवाजी महाराज नाहीत व पावनखिंडीत लगेच आपले सैन्य शिवाजी महाराजांच्या पाठलागावर पाठवले व तेथे पावनखिंड बाजीप्रभूंनी लढवली व महाराज पालखीतून सुखरूप विशाळगडावर पोहोचले. विशाळगड हा किल्ला समुद्रसपाटीपासून अंदाजे 3500 फूट उंच आहे. विशाळगड हा किल्ल्याचे पहिले नाव खेलना असे होते. विशाळगड किल्ला 1659 मध्ये आदिलशाहीच्या ताब्यातून शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोडवला व भौगोलिक जाण ठेवत त्याचे नाव विशाळगड असे ठेवले.
सरकार पाठीमागे.
एवढं जर चांगलं करत असेल तर मग नाही का, याला बी तीच सांगितलं, दात काढायचा.